नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पुढची जी अपडेट आहे की लाडक्या बहिणींना 12वा हप्ता केव्हा मिळेल, ती अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे नवीन नवीन जे अपडेट आहे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, यामध्ये दिलेलं आहे की लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तरी मोठी अपडेट समोर आलेली आहे. तुमच्यासाठी सर्वात मोठी न्यूज आहे आणि मोठी खुशखबरसुद्धा आहे. तर सगळ्या महिलांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर तुम्ही वाचू शकता. बघा, लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता काही दिवसांपूर्वीच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झाला. ठीक आहे. आता त्यानंतर आता जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. तर पुढं दिलेले आहे की बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. महिलांच्या थेट बँक खात्यात हे पैसे जमा करण्यात येतात. ठीक आहे. तर महायुती सरकारने सुरू केलेली ही योजना खूपच लोकप्रिय ठरली आणि इतकेच नाही तर ही योजना विधानसभा निवडणूक 2024मध्ये गेम चेंजर ठरली आणि महायुतीचा महाविजय झाल्याचं बोललं जात आहे. तर लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता जून महिन्याच्या सुरुवातीलाच मिळाला. ठीक आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे की तुम्हाला मे महिन्याचा हप्ता जून महिन्याच्या सुरुवातीलाच मिळाला. तर आता जून महिन्याचा जो हप्ता आहे नेमका कधी मिळणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. तर लाडक्या बहिणींना देण्यात येणाऱ्या या हप्त्याला गेल्या काही दिवसांपासून उशीर होताना दिसत आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता मे महिन्याच्या सुरुवातीला तर मे महिन्याचा हप्ता जून महिन्याच्या सुरुवातीला देण्यात आला. त्यामुळे आता जून महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार याकडेही सर्व बहिणींच्या नजरा लागलेल्या आहेत. तर बघा, पुढे दिलेलं आहे की लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्यासंदर्भात आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा हप्ता साधारणतः प्रत्येक महिन्याच्या 15 ते 20 तारखेच्या नंतर बँकेत जमा करण्यात येत असतो. अशाच प्रकारे आता जून महिन्याचा हप्तासुद्धा 20 तारखेच्या आसपास मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लक्षात ठेवा, 20 तारखेच्या आसपास तुम्हाला हप्ता मिळू शकतो 12वा. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही आहे किंवा तशी घोषणाही करण्यात आलेली नाही. लाडक्या बहिणींचा लाभ बंद होणार. बघा, तर प्राप्तिकर विभागाच्या अखत्यारीत असलेल्या केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची आपल्याकडील माहिती उपलब्ध करून देण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या व्यापक छाननीचा मार्ग मोकळा झाला आहे. इन्कम टॅक्स विभागाकडून सर्व डेटा दिला जाणार आहे. या डेटाच्या आधारावर 2.5 लाखांहून अधिक उत्पन्न असलेल्या महिलांची यादी तयार करण्यात येणार आहे. या महिलांना मिळणारा लाभ बंद केला जाणार आहे. तर बघा, योजनेचा 12वा हप्ता लाडक्या बहिणींनी दरमहा 1500 रुपये राज्य सरकारकडून देण्यात येत असतात. मात्र महिलांच्या बँक खात्यात थेट DBT मार्फत पैसे जमा होत असतात. आतापर्यंत एकूण 11 हप्ते लाडक्या बहिणींना देण्यात आले आहेत. आता जून महिन्याचा 12वा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार आहे.
ठीक आहे, तर ही अपडेट होती. तुम्हाला जर अजून काही अपडेट जर पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी नवीन नवीन अपडेट आणतच राहील. आणि जेव्हा पण हप्ता जमा होईल तर नक्कीच मी तुमच्या एक व्हिडिओ टाकेल की जेणेकरून तुम्हाला कळावं की हप्ता जमा झाला आहे म्हणून. आणि तसंच तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले, माझ्या बहिणींना सगळ्यांना विनंती आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि तसंच आहे की तुम्हाला आतापर्यंत जे काही हप्ते आले, किती आले, किती रुपये आले ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि तसंच जर तुम्हाला कुणाला हप्ता आला असेल 12वा तर त्यांनीसुद्धा कमेंटमध्ये टाका, जेणेकरून मला जी काही तुमची माहिती ती माझ्यापर्यंत मिळेल आणि मी दुसऱ्या बहिणींची हेल्प करू शकेल. तर बघा, ही जी आनंदाची बातमी ही हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना कळेल की हा जो हप्ता आहे केव्हा येणार आहे आणि कधी येणार आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तसंच आहे की हा व्हिडिओ तुम्ही सगळ्या तुमच्या मैत्रिणींकडे पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही अपडेट मिळेल. आणि तसंच आहे की लाडकी बहीण योजनेचा जो काही मे महिन्याचा हप्ता आहे तो तुम्हाला मिळालेच होता. ठीक, तर आता जो काही जून महिन्याचा हप्ता आहे तो पण लवकरच तुमच्या बँक खात्यात वितरित होणार आहे अशी अपडेट आलेली आहे. तुम्ही आत्तासुद्धा वाचलेला होतं की 20 तारखेच्या आत तुम्हाला जो काही जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो मिळून जाईल. तर सर्व लाडकी बहिणींना ही आनंदाची माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवली आहे. बघा, तुम्हाला आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ठीक आहे, आणि अजून काही माहिती असल्यास मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवेल. Thank you, धन्यवाद.